प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपणा सर्वांचे भीमपॅन्थर या क्रांती वाहिनीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कल्याण पूर्वेतील महेश दशरथ गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये, जनसंपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, राजकारण म्हटलं की राजकीय पक्ष आणि राजकीय पक्ष म्हटलं की राजकीय नेते आले. तर ह्या राजकीय नेत्यांच्या भले त्यांच्या विचारधारा वेगवेगळ्या असतील किंवा पक्ष संघटना वेगवेगळ्या असतील, परंतु त्यांच्या ज्या वेळेला भेटीगाठी होतात त्यावेळेला त्या फारशा चर्चेमध्ये येत नसतात. परंतु महेश गायकवाड हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याच्या नंतर ती भेट मात्र राजकीय वर्तुळामध्ये एक चर्चेचा विषय बनली. ह्याच भेटीविषयी आपण आज महेश दादा गायकवाड यांच्याकडून माहिती घेणार आहोत की दादा, आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जे भेटले त्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली, जिल्ह्यामध्ये झाली. तर या भेटीमागचा उद्देश आपला काय होता? आपण पुन्हा घर वापसी करताय की आणखीन काही करताय, की आपल्या मनामध्ये नेमकी काय योजना आहे?
शिंदे साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्यासोबत स्नेहभेट घेतली आणि या कल्याण पूर्वेच्या विकासाबाबत रस्ते असतील, पाणी असेल, त्याचप्रमाणे तरुणांना रोजगार असेल, या सर्व गोष्टींची मी त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी मला चांगला प्रतिसाद दिला.
दादा, निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये आपण एक उमेदवार होता, अर्थात आपला पराभव त्या वेळेला झाला. तो पराभव मतदारांच्या जिव्हारी लागला. त्यांना वाटत होतं की आपला आमदार महेश गायकवाड असावा, परंतु दुर्दैवानं तसं काही घडलं नाही. त्यानंतर मात्र इतर जे पराभूत उमेदवार होते ते राजकीय पटलावरून कुठंतरी गायब झाल्यासारखे आहेत. परंतु खरा लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण तुम्ही अनेकदा देत आलेले आहे. उदाहरणार्थ आता जो पूरसदृश परिस्थिती संपूर्ण ठाणे जिल्ह्यात किंवा कल्याणमध्ये झाली, त्यावेळेला प्रत्यक्ष ठिकाणी तुम्ही जाऊन आले, लोकांना मदत केली, पीडितांना मदत केली. ही ऊर्जा, लोकांना मदत करण्याची ऊर्जा, प्रेरणा तुम्हाला कुठून मिळते?
मी सर्वप्रथम हा पराभूत मानत नाही. <clears throat> 55,108 मतांचा कौल मला या जनतेने दिला आहे. त्यामुळे मला या जनतेच्या आशीर्वादाने मला काम करण्याची पुन्हा एकदा ऊर्जा मिळालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या कल्याण पूर्वेमध्ये स्मार्ट सिटी म्हणून पाहिलं जातं, पण तशा पद्धतीचं कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी विकास नाही. मी नेहमी विकासाशी बांधील आहे. माझी नाळ कल्याणपूर्वीच्या जनतेशी आहे. आज या कल्याणपूर्वेमध्ये रस्त्यांचा विषय खूप मोठा गंभीर आहे, पाण्याचा विषय खूप मोठा गंभीर आहे, त्याचप्रमाणे तरुणांना रोजगार नाही आहे. असे अनेक मुद्दे या कल्याण पूर्वेला उद्भवत आहेत आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे. म्हणजे एखादं पद मिळालं म्हणूनच काम करावं ही माझी नीतिमत्ता नसल्यामुळे मी हे काम करतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी नेहमीच लोकांच्या अडचणी समजून घेतल्या, विकासासंबंधित जाणून घेतलं आणि ते कोणतं पद नसताना सुद्धा काम करत होते आणि आम्ही त्याच म्हणजे त्यांच्याच प्रेरणेने काम करत आलो लहानपणापासून. त्यामुळे मला पराभूतचं आणि पदाचं कुठलं आजपर्यंत मोह राहिलेला नाही.
निश्चितच दादा, तुमची राजकीय ताकद ही प्रचंड आहे. तुमच्या एका इशाऱ्याची दखल प्रशासन ताबडतोब घेतं, त्याची प्रचिती आम्हाला कालही आलेली आहे की रस्त्याच्या संदर्भात जे खड्डे पडलेले आहे त्या खड्ड्याच्या संदर्भात तुम्ही इशारा दिला, इशारा दिल्याच्या नंतर प्रशासन खडबडून जागं झालं आणि त्यांनी रस्ते पूर्ववत जे खड्डे आहेत ते बुजवण्याचं काम हाती घेतलं. दादा, तुम्ही मागे पाण्याच्या संदर्भात एक हंडा मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या नंतर बऱ्याच लोकांना पिण्याचं पाणी येऊ लागलं, परंतु आजही ती समस्या भेडसावते. याबद्दल कायमस्वरूपी तोडगा आपण कसा काढू पाहताय?
अनेक वर्षापासून या समस्या आजही तशाच प्रलंबित आहेत. मी अनेक दिवसापासून महानगरपालिकेला पत्रक दिलेले होते की आपण लवकरात लवकर रस्ते मे महिन्यामध्ये आणि एप्रिल महिन्यामध्ये त्याचं नियोजन करा, जेणेकरून या ठिकाणी पावसाळ्यात खड्डे पडणार नाही. मी त्यांना सांगितलं कोल्ड मिक्स जो मटेरियल आहे तो मटेरियल जर आपण वापरला तर मला वाटतं की पावसाळ्यात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. आता सुरुवातीला जून महिन्यामध्ये त्यांनी क्रीटने खड्डे भरले. अतिशय निकृष्ट दर्जाचा तो मटेरियल होता, निकृष्ट दर्जाचा एकदम, आणि त्याच्यामध्ये तो वाहून गेला. तर तो टेंडर ज्याला दिला ते पैसे आज लोकांचे टॅक्समधून गेलेले, तर त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. या भागामध्ये गेल्या 20 वर्षापासून पाण्याची टंचाई, उपाययोजना नाही, कुठलं जर नियोजन नाही, विजन नाही, त्यामुळे परिस्थिती अशी झालेली आहे. आपण लोकांनी आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे कशा पद्धतीचं मतदान झालं आणि देश पातळीवरती कसा EVM घोटाळा झाला. मला त्या खोलात जायचं नाही, पण लोकांनी मला जे 55,108 मतदान देऊन माझ्यावरती जो विश्वास टाकलाय, मी त्या विश्वासाचा कुठेच तडा जाऊ देणार नाही. मी असंच कार्यरत राहीन. डोळ्यांचे लोकांचे ऑपरेशन असू द्या, लोकांचं एखादं मोठं सर्जरीचं ऑपरेशन, कॅन्सरचा पेशंट असू द्या किंवा कोणाला एखाद्याला ब्लडची गरज असेल त्या लोकांची सेवा आम्ही पुरवतो या ठिकाणी. आणि तुम्हाला सांगतो, ज्या ज्या अडचणी असतील, विकास माध्यमातून असून वैयक्तिक असतील, त्यासाठी आमचे गुंजाई मातोश्री गुंजाई फाउंडेशन तत्पर आहे, शिवसेना तत्पर आहे. त्यामुळे आम्हाला ही समाजकार्य करण्याची ही आम्हाला सवय आहे, आमच्या रक्तातच आहे भिनलेली. त्यामुळे याच्यामध्ये काय नवीन सांगण्यासारखं नाही.
दादा, निश्चितच लोकांनी तुम्हाला पराभूत केलेलं नाही. लोकांचे मनामधले आजही तुम्ही आमदार ह्याच नात्यानं लोकांच्या मनामध्ये तुम्ही घर करून ठेवलेलं आहे. जरी एक तांत्रिक पद्धतीने तुमचा पराभव झाला असेल आमदारकीला, परंतु लोकांच्या मनामध्ये असं आहे की दादांचा जरी पराभव झाला असला तरी महानगरपालिकेमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे महापौर महेश गायकवाड या असावेत असा आशावाद लोकांच्या मनामध्ये आहे. निश्चितच त्या दृष्टिकोनातून आपण येत्या महानगरपालिकेकडे कोणत्या नजरेने पाहता आणि महानगरपालिकेमध्ये तुमच्याकडे किंग मेकर या भूमिकेतून लोक पाहतायत की ह्या वेळेला महानगरपालिकेमध्ये हुकमाचा एक्का हा महेश गायकवाडच असणार आहे, महेश गायकवाड जो ठरवेल तो इथला महापौर. तर ह्या दृष्टिकोनातून आपलं महानगरपालिकेची रणनीती काय असणार आहे?
बघा, तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मला कोणत्याही पदाचा मोह नाही आहे. मला समाजकार्य करण्यामध्ये मला जास्त रुची आहे. लोकांचे कामं झाले पाहिजे, महानगरपालिकेच्या माध्यमातून असू द्या किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून असू द्या किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून असू द्या. आपल्या या ठिकाणी मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, त्याचप्रमाणे या ठिकाणचे रस्ते सुरक्षित आणि चांगले मजबूत झाले पाहिजेत, या लोकांना पाणी चांगल्यापैकी मिळालं पाहिजे, त्याचप्रमाणे लोकांच्या आरोग्यासाठी ज्या काही गोष्टी करता येतील त्या केल्या पाहिजेत. आज गेल्या 20 वर्षापासून पाणी भरतं, वालधुनी, अशोकनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी भरतं. जवळजवळ 2-2.5 हजार घरं पाण्याखाली जातात. त्यांना फक्त खिचडी वाटण्याचं काम या कल्याणपूर्वेमधून काही नेते केले करतात. आहे सातत्याने 20 वर्षापासून त्या ठिकाणचा तो सगळ्यात मोठा मुद्दा आहे, तो हाती घ्यायचा आहे. असे अनेक प्रश्न या कल्याण पूर्वेमध्ये आहेत. मला वाटतं कल्याण शहर, कल्याण पूर्व म्हणजे एक लोकांच्या इतर शहरांपेक्षा मागे पडलेला शहर आहे, त्याला कसं एक नंबरवरती घेता येईल अशा पद्धतीने मी माझे कार्यकर्ते, माझे समर्थक हे आम्ही प्रयत्न करत राहू, जेणेकरून हा कल्याण पूर्व शहर सुंदर कसा होईल आणि चांगल्या रीतीने कसा लोकांच्या दृष्टीने पाहिला जाईल, अशा पद्धतीचं कार्य आम्हाला करायचं आहे.
दादाने आपल्या वेळात वेळ काढून आपल्या ह्या भीमपॅन्थर चॅनलला, क्रांती वाहिनीला वेळ दिला, त्याबद्दल मी दादांचे खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, शनिवारी 23 ऑगस्ट रोजी आपण दादांच्या संदर्भात एक व्हिडिओ टाकलेला आहे जननायक महेश गायकवाड नावाने. तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर कृपया तो व्हिडिओ पहा आणि प्रशासनाला दादांचा कसा धाक आहे, दादांच्या एका इशाऱ्यावर प्रशासन कसं कामाला लागले, ते त्या व्हिडिओमध्ये मी विस्तृतपणे मांडलेलं आहे. तो व्हिडिओ आपण पहा. आणि भीमपॅन्थर या क्रांतिवाहिनीवर जर आपण नवीन असाल तर कृपया क्रांतिवाहिनीला सबस्क्राईब करून आम्हाला नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, ऊर्जा द्या, शक्ती द्या. पुन्हा एकदा महेश दादा, आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.